हे असं वाटतं की कापड आहे.
ए काय झालं? सगळीच सगळीच उठली. ए बाबा.
चला झालं का? चला आता आम्ही सगळेजण लोणार सरोवर बघण्यासाठी आलोय. लोणार सरोवर जे की उल्कापिंड या पृथ्वीवरती पडला होता पन्नास वर्षापूर्वी आणि त्याचा खूप मोठा खड्डा झालाय आणि त्याच्यामध्ये पाणी साचले. आता इथून दिसतोय लांबून, पण आतमध्ये जाऊन बघायचंय. पण एका साईडचं गेट बंद आहे, आता दुसऱ्या साईडचं गेट चालू आहे, पण त्या ठिकाणी आहे स्मशानभूमी शेजारी आणि कोणतरी इथला एक माणूस वारलाय, खूप मोठा दिसतोय. कारण एवढी गर्दी, सगळ्या रस्त्याला गर्दीच गर्दी, त्याच्यामुळे आम्ही इकडे थांबलोय थोडा वेळ. ही गर्दी कमी झाली की आम्ही जाणार आहे तिकडं. इकडे नाही हो, येतो येतो.
त्याला उचलून आण.
फायनली मित्रांनो आम्ही आलोय बघा त्या सरोवरापाशी. आम्ही एंट्री केली या ठिकाणी आणि बघा एवढ्या उन्हाळ्याचं सुद्धा या तलावाला किती पाणी आणि इथून हे जे सरोवर आहे हे पूर्ण जगामध्ये फेमस आहे. म्हणजे गिनीज बुकामध्ये सुद्धा नाव आहे असं मला वाटतंय. मी माहितीप्रमाणे, मला जास्त माहित नाहीये, पण तुम्हाला मी दाखवतोय सरोवर. अरे सासूबाई हुकल्या काय? कुठे येत आहेत का? चला म्हणलं राहायला माग काय. मला वाटलं की पहिल्यांदा एवढं काय विशेष नसेल, चला आपलं जाऊन बघून यावं वरच्यावर. पण आतमध्ये गेल्यावरती बघा ही जुनी कोरीव कामं दगडाची आहेत. जसं की आता ही विहीर बघताय तुम्ही बारा वगैरे, आणि ही गणपतीची मूर्ती, आणि इथं महादेवाची पिंड पण आहे. आता कृष्णा दाखवतोय तो. आणि आता तुम्हाला मी तसली धार दाखवतो, लोणार सरोवरची धार, जी की कधी संपत नाही ती. दाजी हे बघा तिथं एक धार आहे ना, त्याला हे लोणारची धार म्हणतात. आणि ती आज कितीतरी पिढ्यान पिढ्या चालू आहे, अजिबात बंद पडत नाही. त्याचं पाणी कुठून येतंय हे सुद्धा कोणाला माहित नाहीये. चला सासूबाई, भूक लागली का? नाही वय, बी स्ट्रॉंग हा. हे बघा तुम्ही बघू शकता की लोणार सरोवरची धार, ही जी पाणी आहे ना कुठून येतं काय येतं म्हणजे अजून माहित नाही असं म्हणतात. आणि ही जी पाण्याची धार आहे कधीच संपत नाहीये. ही अशी लोणार सरोवरची धार. आता ही जी समोर तळ दिसतं ना, एवढं मोठं उल्का पिंडने केलेलं तळ, कसला कशाला उग इथं पडला होता काय माहिती, खड्डा करून ठेवला काय माहिती. आता इकडं सगळं आम्हा सगळ्यांना खाली चालत जावं लागतं या.
वर उभं राहिलं काय वाटतं? लहान आहे.
लय उकडायला लागलाय. नाही छोटस हे.
नाही नाही, चढताना त्रास होणार आहे जास्त.
फायनली आम्ही पोचलोय बघा खाली. आता वरचं लोकेशन बघितलं, आता त्या तळ्यापाशी जायचंय आपल्याला. तर ते तळ कसं आहे ते पण आपण बघूया.
ए तिथं नको जाऊ, मार्जिन उडी बाबा तू.
आईच्या गावात अरे कुठल्या काळाचं दिसतंय मला तर वाटतंय शंकर महादेवाचं जे काळ आहे ना त्या काळातली ही दिसते दगड बिगड कोरीव काम ही ती बघा ना, म्हणजे कसं ठाकटुक ठाकटुक करून. काय रे कृष्णा, हे बघा इथं बघा पाणी, पूजाची फॅन भेटली इथं. <laughs> चला आता जाऊ आपण तळ्याकडं. तिथं लोणार सरोवराचा फोटो काढलाय बघा आणि वरतून हे असं दिसतंय आणि त्याची माहिती. इथं मोर हरिण म्हणजे डुप्लिकेट आहे, ओरिजिनल नाही, नाहीतर ओरिजिनल म्हणचा सरडू आणि चपली बसला होता सरडू कोणाच्या काय माहिती.
हेडलाईन लोकेशन दिखाना है आपण.
इथं पोलिसांनी एंट्री वगैरे घेतली, म्हणजे काय वनरक्षक अधिकारी असतात ते, आणि चाळीस चाळीस रुपये पर पर्सन घेतले आम्हाला. हे तिला उचलून घे का. आणि इथून तीन किलोमीटर लांब आहे हे जे दिसतोय ते तीन किलोमीटर लांब आहे. या टोकापासून त्या टोकापर्यंत आम्हाला जायचं या. शंभू गेलाय पाणी आणायला वरती, कारण खाली पाणी नाही कुठंच आणि खूप उन्हामुळं आम्हाला पाण्याची गरज लागणार आहे. तोपर्यंत म्हणलं चला हे मंदिर बघावं. हे काय या, हे काय या आता खरंच हे काय आहे?
मंदिर आहे काय हे आता टेक टेक दिलं बघ त्याला, ते कतर हे होऊ नये म्हणून.
आईच्या गावात ए कृष्णा थांबा, जाऊ नको बाबा, दगड बिगड पडेल एखादा. टेकणं दिल्या तर टेकणं दिल्या तर हा हा आईच्या गावात कसली कारागिरी ही.
त्याची हे बघ ना, हे हे जे डिझाईन बघ, कारागिरी कसली. हम्म
कसं ठाकटुक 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 एका दगडाच आहे, एक शिला आहे.
हा, एक हा
अरे बाबू काय बघू, वाव नाईस.
हा
आणि सगळी दगड अशीच आहे दाजी.
मग हा पहिले केलेले ते कुठे तुटलेले असेल.
हे बघा आय शपथ. कुठे महादेवाचे पिंड पण आहे की इकडं? हा हा हा
महादेवाची पण काय होतं माहितीये का, हे मंदिर जी आहेत ना असली पहिले, हे सगळी महादेवाचीच मंदिर असतात असली ह्या दगडाची.
हा हो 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 हो. हे बघा हे बघा हे कसं आहे हे सगळी दगड.
हे नाही पुढे जायला कुठं नाही काय. आणि काय केलेलं माहितीये का,
हा हे बघा गावात हे बघा कसलं आहे.
पुढे पुढे बघ ना सगळं.
कृष्ण इकडे बघ. आता आम्ही चाललोय त्या सरोवराकडे. शंभू पण पाणी घेऊन आला, आम्ही इथे रील्स पण बनवल्या. आता चला तुम्हाला सरोवर दाखवतो कसं आहे ते. जब से तुमको देखा है.
जरा जवळ असता आपला ट्रेकच इकडे आणला असता एक. हा ना. पावसाळ्यात लय भारी जातं खतरनाक.
काय काय
जवळ.
पुरे चल.
हा
एनाकोंडा दिसला तर
धर, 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 धर. सगळं दाखवा.
हे काय झालं? सगळीच सगळीच उठली. ए बाबा स-
चल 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 चल.
खरं खरं झाले आता, सगळीच उठली. फटा मोडला कुठला तरी. आता खरं खरं आली ती सगळी उठून. चला आता जाऊ पुढं, चला.
इथं एक बघा कसलं झाड आहे मित्रांनो, हे बघा. हे असं वाटतं की कापड आहे.
यो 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 अंकुश कोण आहे? यो हरवला, ह्याला हुडकून द्या जरा.
कोण आहे?
अंकुश
अंकुश हरवलंय. कसलं गुलमोहर.
गुलमोहराचं झाड आहे हे.
अहो हे कसं आहे दाजी बाबा नका हे असं
कसलंय?
असं वाटतं याचं कातड आहे हे. चला, हे चालणार झाड आहे दाजी, चलते झाड. मित्रांनो, या वेगळ्या प्रकारचे झाड भेटायला लागलेत. हे बघा, हे सापाचं खवलं असल्यावर झाड आहे हे बघा. आयुष्यपत हे बघा.
आणि इकडे बघा
आणि इकडं कसलं झाड आहे बघा. हे सर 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 सर. हे बघा, हे कसं पडलंय आणि कसा रस्ता झाला या आईच्या गावात. काय वाव छान आहे हा. पडलेलं आहे ते. हे वर नको जाऊ, चल. फायनली आपण एका ठिकाणी येऊन पोचलेलो आहे आणि लय थकलोय बघा सगळे. दाजीबा तिकडे बसलेत पिऊला घेऊन. आणि बघा हेच ते लोणार सरोवर, जे की चारी बाजूने असा डोंगर आहे आणि मध्येच हे तळं. आणि आपल्याला बघा तिथं जायचंय, तिथे एक मंदिर आहे, त्या मंदिरापाशी जायचंय. अजून ते मंदिर इथून एक किलोमीटर लांब आहे. इकडून इकडून असा गोल येडा मारत असं तिथं जायचंय. काय ग पिवड्या,
किसना कस काय रे? मी पप्पाला खांद्यावर बसून आता.
तिकडे जायचं होतं. होय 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 दाजी, खरंच लय प्याकाळ असतं पण लय अंगात एनर्जी नाही काय नाही. फायनल मित्रांनो, आम्ही इकडून निघालो आहे घरी, कारण त्या मंदिरापर्यंत जाणं पॉसिबल नाहीये. आम्ही सकाळपासून काहीच खाल्लेलं पिलेलं सुद्धा नाहीये ना. आता दुपारच्या जवळजवळ साडेबारा प्लस झालेले आहेत, त्याच्यामुळे आता आम्ही इथूनच माघारी जातोय आणि आता डायरेक्टली आम्हाला जायचं आहे अं, जिंतीला. आणि जाता जाता बीडवरून जायचंय, तर सौताड्याला थांबलो तर थांबेल, नाहीतर on the way direct Jinti. तर चला जाऊया आता रिटर्न.
हे बघितलं कसं करतो पप्पा, शर्ट घालतोय. हम्म.
मित्रांनो, बरं झालं त्या मंदिराकडे गेलो नाही, नाहीतर आम्ही माघारी येईन गॅरंटी नव्हती. लय थकलोय, काय खाल्लं नाही त्यामुळं बॉडीमध्ये कसलीच एनर्जी नाही आहे. आणि त्याच्यामध्ये पिहूला घ्यायचंय. मी पुढं आलोय, मी घेतलं होतं इतक्या वेळ, आता पूजाकडे दिले, दाजी घेतात कधी मध्ये. घामाच्या धारा सुटल्या तर. आणि आता कुठंतरी बरं वाटतंय, कारण बघा इथं आता इथं एंडिंग इथं जायचंय आपल्याला. आणि हे झाड पुन्हा एकदा वेगळ्या प्रकारचं झाड आपल्याला बघायला भेटतंय. हे आले आपली गँग. कसं होतंय सगळ्यांनी बाईट द्या, कसं होतंय?
हा, लय डेंजर आहे काम आहे बुवा.
जायचं मंदिरापर्यंत?
नको नको चुकून.
हा मंदिरापर्यंत? हा होय, मंदिरापर्यंत जायचं का?
ती तर बसली.
कसं होतंय? होय,
मंदिरापर्यंत गेले तर काय आलोच नसतं आपण तिकडे मुक्काम मुक्काम ते
आलोच नसतो मी आता, आताच म्हणलं आलोच नसतो. खायला प्यायला तिकडं नाही,
हा राईट.
काहीच नाही. हा
पाण्याची गॅरंटी नाही,
एवढे एवढे गुड.
होय जांभे.
तिकडं माणसं पण नाही. तर बरं त्या माणसाने ती तीन बाटल्या घेऊन जायला सांगितलं, नाही तर आपण एका बाटलीवर चाललो होतो दाजे.
सुद्धा नाही काय. बरं झालं ते पाणी तरी सांगितलं.
काय अर्धे काहीच खरं नव्हतं मग तर.
एक वाटलं की ते अर्धी संपली आज.
वर आले आले आम्हाला इथे एक झरा भेटला आणि पाणी त्याच्यामध्ये म्हैस बसले आणि सगळे बसायला लागलेत आता.
ते कसं करता येतं?
कुठे हो, बरं वाटतंय ना आता?
पिवड्या
मी पण इकडे पाणी घेतलं अंगावरती.
तिने सगळी भिजली टोपी.
असू द्या बाई.
पाणी हे आपलं जीवन आहे.
हे पाणी कोण भरून घेत?
दाद्यावर चढायला लागला. आपण चलो, आपण सगळ्याच्या आधी जा. ओके पुढे आपण सगळ्यात वर पुढे ये. हे हात दे, हात दे. हो हो हो, अवघ अवघ बाबू. हो
आलो वरती.
मित्रांनो, सगळेजण गाडीमध्ये येऊन बसलोय. पाणी घेतलं, थोडंसं काहीतरी आईस्क्रीम खाल्ली, थोडंसं पिण्यासाठी थंड घेतलंय, थोडं बरं वाटायला लागलंय. आता इथून निघतो, पहिलं मध्ये कुठंतरी जेवण करतो आणि डायरेक्ट घरी. बाकी लय बेकार हाल झाले. आता सगळ्यात पहिलं डिझेल टाकू, डिझेल संपले. तर पहिल्यांदा चला इथून लोणार सरोवरून. खूप छान होता लोणार सरोवर, लोणारकडली माणसं सगळे खूप खूप छान वाटलं बघायला. फक्त आमच्या अंगात एनर्जी नव्हती म्हणून आम्ही तिथपर्यंत जाऊ शकलो नाही. तुम्ही कधी आले तर नक्कीच जावा. तर चला आता इथून जाऊ आपण, बाय बाय. काय हे तिला दे की, दे तिला, दे लवकर, दे तिला, दे की रडते ते.
मागते.
तर मित्रांनो, आता डायरेक्ट आम्ही आलो आहे सौताड्यामध्ये, कारण आधीमध्ये कुठं शूटिंग घेतलं नाही, जेवण वगैरे केलं, डायरेक्ट सौताड्याला आलोय. तर हे समोर जे आहे ते सौताडा आहे आणि सगळे कंटाळ्यात गाड्यामध्ये बसून बसून. तर हे बघा, हे आहे सौताडा, ही आहे दरी, इथं खाली राम मंदिर आहे. तर चला आधी धबधबा पडतोय का बघू आपण, पडत असेल तर खाली जाऊ, नाही तर आपण वरतूनच सगळ्या गोष्टी बघूया. ए ह्याला बूट घातला का? चप्पल घातली आहे. बरं ठीक आहे, चला पिवडीला घे.
पहिल्यांदा आठवत नव्हतं छोटं होतं तेव्हा.
आता मोठा झालाय ना तो.
ब्लॉग मीच कंप्लीट करतो.
अहो पायऱ्या लय उच उच आहेत, भाऊ गेल्यात खाली, मग काय माहिती खाली गेलेला माणूस बघ केवढंच दिसतंय.
मित्रांनो तरी बघितली आम्ही आता
सौताडा बघितला,
सवताड बघितला, झाड बघितली, सूर्य बघितला.
सूर्य बघितला, अंधार पडायला लागला, घरी चाललोय.
आजार पडायला लागला, घरी चाललोय.
तर चला आता.
ऐ चल आता चला घरी जाऊया.
सगळ्यांना हाकल हाकल.
घ्या बस, इथं कुठे झोपायचं, अंधार बाकी येते तिथं.
पाया पडले का?
आता बघा इकडं मामा आहे.
तुझ्या पाया पडले का?
बघा पप्पा पुढे गेलं मला सोडून. आता चला बाबा चला, ए चला मामा,
चला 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 चला.
चल जावा.
त्यांना बोलू, त्यांना बोलू.
ए जावा,
आणि मी नीट एकदम चांगलं.
जिंकलो चाललो आम्ही.
वरण वरण दाखव गेला, वरण दाखव ए कृष्णा. इकडे झाड आहे, जंगल दाखव का कृष्णा? ए
काय बहीण आपली. आता मी थकलो. मोबाईल असा घेऊस तर तिकडे बघा, आपला बजरंग आला. आम्ही गाडीत बसलोय आणि मला काय बसून ये नाही. आ, आ, बसलो. थांबा एक मिनिट आजी.